आम्ही दादा एक मध्ये मोबाईल मध्ये उभं फोटो घेणार.
गाडी कशी आहे?
कोण?
मम्मी सूट होती एअरपोर्टवर.
नाही, तिची मुलगी पण.
पण मम्मी सूट होती एअरपोर्टवर.
हा,
हे बघ, जास्त नाही बोलले ना आता एकदम बंद.
म्हणून बोलून
अरे सगळ्यांना सांगते बोलायला, हाय सगळ्यांना सांगते बोलायला, तुलाच बोलायला.
हाय गाईज, आम्ही बघू शकता तुम्ही कुठे आलो आहे. एअरपोर्ट. एअरपोर्ट बघू शकता किती सुंदर. एअरपोर्ट पाहू शकता किती सुंदर आहे. इकडे बघा, रंजिता उभी आहे.
आला तुझा फायदा.
एअरपोर्ट किती सुंदर आहे भैयू. पाहू शकता रंजिता आणि रोहन.
भेटतील हिरो लोक भेटतील तुला आतमध्ये.
कसं काय माहिती?
नाही, एअरपोर्ट.
काही माझ्या मोबाईलला दिसत नाही बरोबर.
माझ्याकडे गाडी मिळाली लगेच तिला. आणि आता
इंस्टाग्रामवर टाकायला.
तिथं पहिलं गेलं पाहिजे.
आम्ही चाललो आहे रंजिता ताई सोबत डायरेक्ट गोव्याला.
गोव्याला.
तर चला आता इंस्टाग्रामला बघा.
हा. नरेश चई त बोर्डिंग में बीहो रहो. मूंखे थोड़ी कुझु नॉलेज आहे, मां फर्स्ट टाइम थी अचां न, मूंखे कहिड़ो नॉलेज.
बघू शकता आपण कुठे चाललोय प्लेननी आणि प्लेनचं तिकीट पण पहा मी काढून घेतलंय आणि आम्ही चाललोय रंजिताताईसोबत. आणि रंजिताताई पण खूप छान आहे हा, बोलून एकदम भारी वाटतं. बघू शकता आपला मुंबई एअरपोर्ट किती मोठा आहे. ॲक्च्युली मला शूट नाही करता येते, पण जेवढं येतं तेवढा करते मी. बघा, बघू शकता गाईज, मी 80 रुपयाची बॉटल घेतली, एवढंसं पाणी 80 रुपयाचं. तर चला मग आपण 80 रुपयाचं पाणी पिऊन बघूया कसं लागतं.
चालू नाही, नाही तर ते आपोआप जातं.
हां, चालू नाही आहे.
हां, आले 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 आहे. तर पुन्हा एअरपोर्टचं काढून घ्यायचं. शॉपिंग करायचं पण छान आहे.
पण ते महाग आहे.
महाग आहे का?
मग.
हा, पाण्याची बॉटल मी घेतली 80 रुपयाची. छान आहे, बिसलेरी वॉटर आहे ना. एअरपोर्टवर आल्यावर तुम्ही शॉपिंग पण करू शकता बघा, पण महाग आहे हा. हे बघा टरबूज, वॉटरमेलियन, वॉटरमेलियन खायचं, टरबूज खायचं आहे का? त्यांच्यासाठी गाडी स्पेशल लोकांसाठी. प्रयत्न कर आलो आहे. बघू शकता सगळे झोपलेले बाबा, एवढं अंधार. माझे मेंबर बाहेर आहे, आता येणार आहे मेंबर पण. ठेवल्यावर चालू होतं बघा ही सीड्या, असं मॅजिक यायचं. ते बंद असतं आणि आपण चाललो ना तेव्हा चालतो. आमचा ग्रुप आला आहे चालत चालत.
आला आला.
एक इकडनं आले आहेत, त्यांना भीती वाटते ना.
काही जायचंय?
चाललोय प्लेनमध्ये बसायला. Thank you. बघू शकता पहिला बघा प्लेन उडतं एक, दिसतंय का?
ध्यान दें, भले ही आप अनुभवी यात्री हैं, एक सुरक्षा निर्देश पत्र आपके सामने वाली कुर्सी की पॉकेट में उपलब्ध है। कुर्सी की पेटी इस तरह बांधी जाती है। कसने के लिए इस तरह फीते को खींचें और पेटी खोलने के लिए फ्लैप को उठाएं। उड़ान का दबाव कम होने पर ऑक्सीजन मास्क आपकी कुर्सी के ऊपर लगे पैनल से अपने आप नीचे आ जाएंगे। आप अपनी कुर्सी पर बैठे रहें और ऑक्सीजन का
असं वाटतंय आकाशी पालना खेळतोय. बघा आपली मुंबई केवढीशी दिसते.
आज गुडगुड घे माझ्याबरोबर आता. सगळ्याच गुडगुड घेऊ त्याच्यात काय.
मला टाकले एंटरला. हे बघा, ट्राय करते. बघू शकता, आमच्या बॅगी अशा ठेवल्या आहे. तर आम्ही असं चाललो आहे. माझा रूम पार्टनर, चला. रूम छान आहे. एंटरलाच येताच कवी रूम पाहू शकता. रूम छान आहे. हा, लाईट ऑन. रूम छान आहे. असा बेड आहे, तिकडे सोफा दिलेला आहे आणि मिरल पण आहे, बघू शकता. रूम छान आहे. हाय, चला, तुमची रूम आली का? आमची रूम आली, आमची रूम आली. छान आहे रूम ना? आहे बघा, सगळ्यांची लाईन चालली आहे रूम बघायला. बघू शकता, चालत आहेत आणि आपला रूम इकडे आहे. तर पाहू शकता, रूम तर खूपच छान आहे आणि वॉशरूम देखा, वॉशरूम लाईट बिट असा बाथरूम आहे, हेअर ड्रायर पण आहे. इथं टेबल दिला आहे चप्पल विप्पल ठेवायला. हा, ये आपला रूम आहे.
हे स्विमिंग पूल आहे. छान आहे स्विमिंग पूल. असं झाडे. इकडचा रूम काय माहिती कोणाला दिला आहे. तर चला मग, असा आपला रूम आहे. रूम टूर देऊन झालाय. <laughs> इकडे पण एक मिरर आहे. यो पोचा लावलाय ना आता.